गेल्या वर्षभरापासून धुळे जिल्ह्यातील टोकरे कोळी समाज बांधवांच्या वतीने आदिवासी समाजामधून टोकरे कोळी तसेच इतर कोळी बांधवांच्या लोकांना आदिवासी समाजाचे आरक्षण मिळावे याकरिता आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनाची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 28 जून रोजी कोळी बांधवांसोबत एक बैठक घेऊन त्याच्यासोबत चर्चा करणार होते. मात्र महाराष्ट्रातील काही आदिवासी आमदारांना एकत्र येत मुख्यमंत्र्यांना ही मीटिंग रद्द करण्यास भाग पाडले. या विरोधात टोकरे कोळी समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. आज या आदिवासी आमदारांच्या विरोधात धुळे जिल्ह्यातील टोकरे कोळी समाज बांधवांनी आमदार मंजुळा गावित, आमशा पाडवी, नरहरी झिरवळ, किरण लहामटे, सुनील भुसार, हिरामण खोसकर या आमदारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध करण्यात आला. तसेच पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान पुन्हा आमच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक लावली नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिंदे फडणवीस सरकारला टोकरे कोळी समाज बांधव नक्कीच धडा शिकवतील अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली.
आज गेल्या वर्षानुवर्षापासून 40 वर्षापासून आमच्या आदिवासी कोळी जमात बांधवांचे विद्यार्थी शैक्षणिक सुविधांपासून वंचित आहेत. एसटीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळत नाही म्हणून गोरगरीब विद्यार्थ्यांना 1950 पूर्वीचे जे संविधानाने अधिकार दिलेला नाही, संविधान हे 56 नंतर आलेलं आहे, परंतु हे प्रांताधिकारी तसेच जात पडताळणी अधिकारी जाच काठी लावून आदिवासी आमदारांच्या सांगण्यावरून काम करतात आणि जाच काठी लावून आदिवासी कोळ्यांच्या मुलांना शैक्षणिक शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी एसटीचे प्रमाणपत्र मिळू देत नाही, वैधता प्रमाणपत्र मिळू देत नाही. अतिशय जाचक अटी लावून आम्हाला टाळाटाळ केली जाते दाखला देण्यासाठी. यासाठी अनेक वर्षांपासून धुळे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन कोळी जमातीचे चालू आहे, परंतु संविधानाने अधिकार दिलेला असताना देखील आदिवासी मंत्रालयाचे आदिवासी 25 आमदार जे आमच्या संख्येवर निवडून येतात, आमच्या संख्येचा विचार करतात निवडून येताना, परंतु देताना आम्हाला फक्त 12 जमाती या लाभ उचलत आहेत आणि उर्वरित महाराष्ट्राचे 33 जमाती ज्याच्यामध्ये आदिवासी ढोर, टोकरे, मल्हार, महादेव कोळी देखील सहभागी आहेत, त्यांना न्याय मिळू देत नाही, त्यांना प्रमाणपत्र मिळू देत नाही. यासाठी आमचा लढा सुरू आहे आणि या लढ्याचं स्वरूप हे व्यापक झालेलं आहे. महाराष्ट्रात मीटिंग आमची आदिवासी कोळी जमातीची रद्द केल्यामुळे जोडोमार आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे आणि याला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि आक्रोश असा कोळी जमात बांधवांमध्ये आहे. हा आक्रोश नक्कीच महाराष्ट्र सरकारचं पतन करण्यास, शिंदे फडणवीस सरकारचं पतन करण्यास कारणीभूत ठरणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Loknayak news.